काल मी एका ठिकाणी ट्रेनने जात होते, तर माझ्या बाजूला एक मुलगी येऊन बसली. तर ती मला म्हणते, "Oh, you are looking so beautiful." तर अ, दोन मिनटं तर मी शॉक झाले, कारण खूप दिवसानंतर कुठल्या तरी मुलीने माझं कौतुक केलं होतं. मग मी तिला म्हटलं, "ओ, thank you." मग मला म्हणते, "अ, तुमचं नाक आहे ना, फक्त इथनं थोडंसं छोटं असतं ना, तर तुम्ही अजून छान दिसले असते. मग मी तिला म्हटलं, "हम्म." मग म्हणते, ॲक्च्युली तुमचे फीचर्स खूप छान आहे, पण हा जो तुमचा फेस आहे ना, इथून थोडा छोटा हवा होता आणि हे फोरहेड आहे ना, थोडंसं छोटं असतं ना, तर अजून खूप छान दिसलं असतं तुम्ही. तर मला दोन मिनिटं समजलं नाही की ही माझं कौतुक करते की माझी इज्जत काढते. मग मला म्हणते, "अ, तुमचे रील्स खूप छान असतात. मी म्हटलं, अच्छा, तू फॉलो करतेस का मला? तर ती म्हणते, नाही, फॉलो नाही करत, अ, कोणी ना कोणी इंस्टाग्रामवर रील्स पाठवत असतात ना, त्यात मी बघितलेलं.